नमस्कार. मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं. सुप्रिया सुळे बघा काय म्हणाल्या. मी मांसाहार केलेला माझ्या पांडुरंगाला चालतो, मग तुम्हाला अडचण काय आहे, असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. मांसाहारवरून वेगवेगळी वक्तव्ये करणाऱ्या महायुतीतील नेत्यांवर खासदार सुळे यांनी यावेळी संताप व्यक्त केला. दिंडोरी येथे खेडगाव आयोजित एका कार्यक्रमात बोलताना सुप्रिया सुळे यांनी हे वक्तव्य केलं. आम्ही आमच्या पैशाने खातो, आम्ही कोणाचे मिंदे नाही, असंही सुप्रिया सुळे यावेळी म्हणाले. दरम्यान खासदार सुळे यांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी यावर प्रतिक्रिया देणार नाही. महाराष्ट्रातील तमाम वारकरी यावर उत्तर देतील. मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं, असं खासदार सुळे म्हणाल्या. सुप्रिया सुळे म्हणाल्या, मी रामकृष्ण हरिवाली आहे. केवळ मी तुळशीची माळ गळ्यात घालत नाही एवढाच फरक आहे. कारण मी कधी कधी मांसाहार करते. मी इतरांसारखं खोटं बोलत नाही आणि मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं, मग तुम्हाला काय अडचण आहे? माझे आई वडील मटण खातात, सासू सासरे खातात, माझा नवरा देखील खातो. आम्ही आमच्या पैशाने खातो, यात इतरांना अडचण असण्याचं काय कारण? आम्ही काही उधार आणून खात नाही. जे आहे ते आम्ही आमच्या मेहनतीचं खातो. आपण कोणाला मिंदे नाही. जो हे डंके की चोट पे है, दिल खोल के करो. आम्ही मटण खातो तर खातो. कोणाच्या पोटात दुखलंय त्यात आम्ही काही करू शकत नाही. खोके घेऊन आम्ही मोठे झालेलो नाहीये. खासदार सुळे म्हणाल्या, एकदा कुठेतरी मी गेले होते, तिथे मटण खाल्लं तर सुप्रिया सुळेंनी मटण खाल्लं मटण खाल्लं अशी चर्चा केली. ते सगळं व्हायरल केलं गेलं. अरे खाल्लं तर खाल्लं, मी काय पाप केलं, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. दरम्यान प्रचार माध्यमांच्या प्रतिनिधी सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रतिक्रिया विचारली असता फडणवीस म्हणाले, मी याच्यावर उत्तर देणार नाही. महाराष्ट्रातील तमाम वारकरी याच्यावर उत्तर देतील. तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.